नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहत आहोत नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा उपवास कसा करायचा, कसा सोडायचा, काय खाऊ नये किंवा काय खावे, उठता बसता उपवास कसा करायचा, ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते म्हणजे नवरात्रीचे. नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपाची पूजा करत असतो, आपण मनोभावे पूजा करत असतो, उपवास करत असतो. तर या कोणत्या दिवशी नवरात्र चालू होणार आहे किंवा घटस्थापना चालू होणार आहे ते आज आपण पाहूया. तर तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना हा दिवस येणार आहे, म्हणजे तिथून नवरात्र चालू होणार आहे. तर तुम्हाला या दिवसापासून उपवास करायचा आहे. मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जास्त बोरही होणार नाही. तर तुम्हाला तीन ऑक्टोबरपासून उपवास करायचा आहे ते बारा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला नऊ दिवसाचा उपवास करायचा आहे. जे नऊ दिवसाचा उपवास करतात त्यांच्यासाठी हा तारीख आहे की तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे आणि उपवास सोडायचा तुम्हाला बारा ऑक्टोबर रोजीच सोडायचा आहे. म्हणजे तो पूर्ण दिवस झाल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी दशेरा असणार आहे, त्या दिवशी तुम्हाला हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर उठता बसता देखील उपवास तुम्हाला तीन तारखेला करायचा आहे, म्हणजे तीन ऑक्टोबरला तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला चार ऑक्टोबरला तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तसेच अकरा ऑक्टोबरला तुम्हाला उपवास करायचा आहे आणि बारा ऑक्टोबरला तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी तुम्हाला मांसाहार म्हणजेच या काळामध्ये नऊ दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार हा अजिबात करायचा नाही किंवा वाईट विचारांचे आचरण करायचं नाही. तसे तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही या दिवसामध्ये करू शकता. म्हणजेच तुम्ही नऊ कलरचं कपडे परिधान करून हा उपवास देखील करू शकता. तसे तुम्ही नऊ दिवसामध्ये कुलदेवीचे दर्शनसुद्धा घेऊ शकता. याने तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही हा उपवास मनोभावे करायचा आहे. ज्यांना हा उपवास करणे जमत नसेल त्यांनी मनोभावे प्रार्थना करायची आहे किंवा देवासमोर बसून देवीचे काही मंत्रस्तोत्र ते देखील तुम्हाला म्हणायचे आहेत. या काळामध्ये तुम्ही म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही कलश पूजनसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही जर घटस्थापना नसेल केली तर तुम्ही या दिवशी कलशाची स्थापना देखील करू शकता. तर तसे तुम्हाला या दिवसामध्ये म्हणजेच या काळामध्ये घरातील जे व्यक्ती आहेत त्यांना देखील मांसाहार अजिबात खाऊ द्यायचा नाही. तसेच या काळामध्ये पलंगावरती सुद्धा बसायला वर्ज्य आहे, म्हणजे देवी पलंगावर असते म्हणून जे उपवास करतात ते पलंगावरती अजिबात बसत नाही. तर तुम्ही हा देखील नियम पाळा. पलंगावरती नऊ दिवस झोपूही नका आणि बसूही नका.
या नऊ दिवसामध्ये असं म्हणतात, जे आपल्या घरामध्ये जुने फाटलेले कपडे आहेत ते शिवायला सक्त मनाई आहे. या दिवसामध्ये सुई धागा हा वापरायचा नाही, म्हणजेच तुम्ही जुने कपडे फक्त शिवू शकत नाही. नवीन कपडे तुम्ही शिवू शकता पण जुने कपडे शिवू नये असे म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही हे हे नियम आवर्जून पाळा. तसे तुम्ही या दिवसामध्ये तुमचे वाईट विचार बाजूला ठेवा किंवा वाईट जे व्यक्ती आहेत ते त्यांच्या संगती लागू नका. तुम्ही फक्त मनामध्ये चांगले विचार आणि दुसऱ्याबद्दल चांगली भावना निर्माण करा आणि चांगल्याच्या संगती लागा. कारण तुम्ही जर वाईटाच्या संगती लागलं तर तुम्ही उपवास करून देखील काही उपयोग होणार नाही. कारण तुमचे उपवास कर करताय पण तुमचे आचरण जर वाईट असेल तर या उपवासाचं फळ तुम्हाला अजिबात भेटणार नाही. तसे तुम्ही या दिवसामध्ये कुलदेवीची देवीची तुम्हाला ओटी भरायची आहे. खणा नारळाने तुम्ही ओटी भरू शकता. तसे तुम्ही या दिवसामध्ये असं म्हणतात चप्पल पण पाळतात. जे आपल्या इच्छेनुसार कोणाला बाहेर पडायचं नसेल, घरातच राहत असतील त्यांनी चप्पलसुद्धा घालायची नाही. असे काही नियम आहेत ते देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण पाळतात. पण जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही ह्या नियमाचं पालन करा, नाहीतर नाही केलं तरीही चालणार आहे. पण उपवास हा उठता बसता केला तरीही चालणार आहे किंवा नाही केला तरीही चालणार आहे. फक्त मनोभावे देवीची पूजा करायची आहे आणि श्रद्धा मनात ठेवायची आहे आणि सर्वाबद्दल चांगले विचार मनामध्ये ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.